नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत एक खास दागिना, तो म्हणजे कंबरपट्टा. लग्न समारंभात किंवा इतर विशेष कार्यक्रमात आपण सिल्कच्या साडीला प्राधान्य देतो. अशा खास कार्यक्रमात सिल्कच्या साड्या या खूप शोभून दिसतात. सिल्कच्या साडीसोबत सध्या अशा प्रकारचे कंबरपट्टे घालण्याची फॅशन आहे. सध्या ब्रायडल लुकसाठी अशा प्रकारचे कंबरपट्टे खूप एलिगंट लुक देतात. मॅट फिनिश किंवा टेम्पल ज्वेलरीचा कंबरपट्ट्यासहित सेटच बाजारात उपलब्ध आहेत. आपण हे संपूर्ण सेट साडीवर घालू शकतो. अशा प्रकारच्या टेम्पल किंवा मॅट फिनिश कंबरपट्ट्यामुळे तुमचा लुक हा खूपच उठावदार दिसतो. यामध्ये सध्या असे प्लेन, मेटॅलिक व त्यावर असे पेंडंट असलेले कंबरपट्टे ही खूप फॅशनमध्ये आहेत. हे मेटॅलिक बेल्ट असलेले कंबरपट्टे देखील खूप छान साडीवर शोभून दिसतात व आपल्याला एक क्लासी आणि एलिगंट लुक देतात. सध्या या टेम्पल व मॅट फिनिशच्या बेल्टमध्ये खूप नवनवीन डिझाईन्स उपलब्ध आहेत. काठपदर किंवा कोणत्याही सिल्कच्या साडीवर तुम्ही हेवी लुकसाठी अशा प्रकारचे कंबरपट्टे ट्राय करू शकतात. मॅट फिनिशप्रमाणेच यामध्ये CZ stone किंवा AD स्टोनमध्ये देखील हे बेल्ट उपलब्ध आहेत. जर तुमच्याकडे CZ किंवा AD स्टोनचे दागिने असतील तर त्यावर अशा प्रकारचे बेल्ट मॅचिंग करून घालू शकतात. हे बेल्ट साडीवर खूपच क्लासी लुक देतात. दागिने घालताना संपूर्ण सेट हा मॅट फिनिश किंवा स्टोनचा असावा, तो मिसमॅच करू नये. म्हणजे कंबरपट्टा मॅट फिनिशचा व बाकीचे दागिने स्टोनचे असे करणे टाळावे. जर तुमची साडी ही सिल्वर जरीची असेल तर त्यावर मॅट फिनिशचा बेल्ट टाळावा, त्यावर सिल्वर टोनचा बेल्ट व दागिने शोभून दिसतात. तर मग मैत्रिणींनो, यातील कोणत्या डिझाईन्स आपल्याला आवडल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.